जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात रविवारी मध्यरात्री 1 वाजल्यापासून जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या एका सहकार्यासह 5 जणांना रात्रीच पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याच दरम्यान तीर्थपुरी तालुका घनसावंगी येथे एक बस क्रमांक MH 14 BT 1822 जाळण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी आयोजित बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत मुंबईतील सागर बंगल्याकडे कूच केली आहे. ते अंतरवाली सराटीतून भांबेरीपर्यंत गेले असून रविवारी रात्री समाज बांधवांच्या विनंतीनुसार भांबेरी गावात थांबले आहेत. तिथून ते सोमवारी दुपारी पैठण, बिडकीन, गंगापूर, येवला, नाशिक, ठाणे आणि मुंबई येथील सागर बंगल्यावर जरांगे पाटील जाणार आहेत. याच दरम्यान रविवारी मध्यरात्री अंबड तालुक्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या एका सहकाऱ्यासह 5 जणांना रात्री पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांचा मोठा फौजफाटा भांबेरी गावात तैनात करण्यात आला असून भांबेरी गावात येणाऱ्या 11 ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. संचारबंदी आदेश दुकाने, आस्थापना यांनाही लागू राहतील. तसेच कोणत्याही प्रकारचे शस्त्र, ज्वलनशील पदार्थ, स्फोटके सोबत बाळगता येणार नाहीत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.